वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धर तत्र श्री विजयाभूतीर ध्रुवा नीतिर्मतिर्मम. हस्तिनापूरच्या राज्यावर पांडवाचा आणि कौरवाचा सारखा अधिकार होता. परंतु पंडुराजाच्या मृत्यूनंतर धृतराष्ट्र राजा झाला आणि धृतराष्ट्राला शंभर मुलं होते आणि पंडूला पाचच मुलं होते. आणि धृतराष्ट्राचे मुलं, धृतराष्ट्राची जी बाजू होती अतिशय खंबीर बाजू होती, कारण द्रोणाचार्य, भीष्माचार्य, कर्ण असे अनेक लोक, बडे बडे लोक कौरवाच्या पक्षात होते आणि पांडवाकडं कोणीच नव्हतं. पांडवाचा मग त्यामुळं कौरवांनी छळ केला. पांडवांना, पांडवाची पत्नीला भर दरबारात आणून वस्त्रहरण करण्यात आलं तिचं. पुन्हा पांडवांना चौदा वर्षे, बारा वर्षे वनवास, एक वर्षे अज्ञातवास अशी शिक्षा देण्यात आली. हे सगळं पार करून श्रीकृष्ण महाराजाच्या साह्यानं, कृपेनं, आशीर्वादानं ते सगळ्यातून तरून गेले. शेवटी परत आले आणि त्यांनी म्हणले की बाबा जाऊ द्या, आम्हाला अर्ध राज्य नको, फक्त पाच गाव द्या. श्रीकृष्ण महाराजाच्या मार्फत ह्या गोष्टी झाल्या. श्रीकृष्ण महाराज गेले, त्यांनी सांगितले की बाबा पांडव माझा ऐक, मी काही पांडवाचा दूत म्हणून आलो नाही, पण पांडव माझे ऐकतील ही माझी गॅरंटी आहे मला. त्यामुळं तुम्ही फक्त माझं ऐका, फक्त पाच गाव द्या आणि पाच गावं आम्ही पांडवांना देऊ आणि सुखानं राहू. तुम्हाला कधीही आमचा त्रास होणार नाही, तुम्ही आम्हाला नका त्रास देऊ. ले लिव्ह अँड let live, जगा आणि जगू द्या. परंतु हे कौरवाच्या डोक्यात बसली नाही गोष्ट. धृतराष्ट्र कौरवांकडून म्हणले, दुर्योधन म्हणला, अहो पाच गाव सुईच्या टोकावर बसून एवढी माती नाही देणार. असं म्हणल्यानंतर असं म्हणल्यानंतर मग शेवटी तसं सोडून थोडंच देता येणार आहे. आणि पांडव काय करणार आहेत मग? मग शेवटी स पांडवाच्या सोयरे धैर्य होते नातलग, ते बी श्रीमंत होते. ते म्हणले आम्ही तुम्हाला मदत करू सगळ्या प्रकारची, तुम्ही युद्ध करायचे संग. श्रीकृष्ण महाराज बी म्हणले युद्ध करा. मग असं ठरलं, युद्ध युद्ध ठरलं आणि दोन्ही सैन्य समोरासमोर जमा झालेली. पांडवाचं सात अक्षौहिणी, कौरवाचं अकरा अक्षौहिणी, असं समोरासमोर युद्ध सैन्य जमा झालेले. एवढ्यात अर्जुन म्हणतो की देवा माझा रथ शेन येरू भैरमध्ये रथम स्थापय मी चुत याव देता निरीक्षय दुःखा मानवस्थिता. आणि मा माझा <coughs> दोन्ही सैन्याच्या मधात रथ नेऊन उभा करा. आणि मग श्रीकृष्ण महाराज तर सारथी होते, त्यांनी मग भीष्माचार्याच्या द्रोणाचार्याच्या समोर नेऊन उभा केला रथ. त्यानं पाहिलं की बाबा आचार्यान मातुलान भातरून पुत्रान पौत्रान सखीन सता ससुरान सुद्धाचे व शेन येरू भैरवी. बाबा सगळे माझे माते मा मामे मावशे काके सगळे माझेच लोक आहेत आणि ह्या लोकायला मी मारू शकत नाही. आणि मग श्रीकृष्ण महाराजाला तो म्हणला, यो मुक्तार्जुन सख्य रथो पस्त उपाविशेत विसृजी शिशिरम चापम शोक सविघ्न मानस. आणि रथाच्या मागं शस्त्र टाकून दिले, रथाच्या मागं शोक सविघ्न होऊन बसला. मग श्रीकृष्ण महाराजांनी त्याला ज्ञान दिलं आणि ज्ञान देऊन त्याला तो युद्धाला तयार झाला. पहिल्यानं युद्धाला तयार नव्हता तो, पण नंतर श्रीकृष्ण महाराजांना त्याला गीता ज्ञान दिलं, गीतेतलं ज्ञान, आणि मग तो तयार झाला. मग धृतराष्ट्रानं विचारलं संजयाला, संजय आता युद्ध होणार, कसं होईल रे, कोण जिंकन रे? तर संजयानं मत मांडलं, यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धर तत्र श्रीजा भूतीर ध्रुवा आणि तीर मतीर मम. जिकडं अर्जुन आहे, जिकडं श्रीकृष्ण महाराज आहे, तिकडचाच विजय होणार, तिकडंच नीती आहे, तिकडंच विभूती आहे आणि तिकडंच जय आहे. राजन, असं तुम्ही समजू नका की तुमच्याकडं फार मोठमोठे लोक येतं, द्रोणाचार्य, भीष्माचार्य, कर्ण आहे, असे लोक येतं, त्यामुळं तुम्ही जिंकता, तुमचं यश येईन तुम्हाला, या असं अजिबात समजू नका. कारण तुम्ही ईश्वरूप पाहिलेलं नाही, मी ईश्वरूप पाहिले आणि त्या ईश्वरूपामध्ये असे हजारो कर्ण, हजारो भीष्म, हजारो द्रोण त्या विश्वरूपामध्ये प्रवेश करू लागले.
त्यामुळं मला तर वाटत नाही की तुमचा विजय होईल. विजय होणार तर पांडवाचाच विजय होणार. तर असं त्यांनी सांगितलं. पण तरीही त्या धृतराष्ट्रानं युद्ध थांबवलं नाही, युद्ध थांबवलं नाही आणि शेवटी युद्ध झालं. आणि त्यामध्ये तो संजय म्हणला त्याप्रमाणे पांडव विजयी झाले. कारण का झाले पांडव विजय विजय? यत्र योगेश्वर कृष्णो, तिकडं श्रीकृष्ण महाराज होते. यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धर तत्र शिवजा भूतीर ध्रुवा नीतीर मते मम. असं जिकडं श्रीकृष्ण आहेत, जिकडं धनुर्धर अर्जुन अर्जुन आहे, तिकडं विजय आहे, तिकडं जय आहे, तिकडं विभूती आहे. आणि तुमचा जय होणार नाही, जय तर होणार पांडवाचा, असं निश्चित सांगितलं. माय बाबा, आपण जीवन जगत असताना आपल्या पुढं दोन मार्ग उभे राहतात. एक संसार करा, नाही तर परमार्थ करा. आपल्याला अनेक जन्माचे संस्कार येतं परमार्थ करण्याचे, हे प्रपंच करण्याचे. आपल्याला प्रपंच चांगला येतो आणि आपण अनेक जन्म अनेक सृष्टी गेल्या प्रपंच करण्यामध्ये, त्या प्रपंचच केला आपण, परमार्थ केला नाही. पण त्यामुळंच आपण म्हणजे तरुण गेलो नाही. ह्या दुःखामध्ये आपण फिरत आहोत, दुःख भोगत आहोत. प्रत्येक हे जन्म झाला की तो जन्म, तो जन्म झाला की तो जन्म, असं चतुर्विधीला स्म फिरत आहोत आपण. कधी तर पण कधी स्वर्गाला जात आहोत, स्वर्ग प्राप्त करून घेत आहोत. कधी मनुष्याखालील जे जीवन आहे, कुत्रे मांजरे, त्या जन्माला जात आहोत, त्याला नरक म्हणतात. कर्मभूमी म्हणजे मनुष्य देहात बी येतो तो येत आहोत आणि मोक्षाला पण जात आहोत. म्हणजे उच्च देवतेचे फळ म्हणजे मोक्ष, त्याला बी जात आहोत. आणि पुन्हा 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 नरकात येत आहोत. पुन्हा पुन्हा आपण ह्या मनुष्य देहात येऊन देखील आपण सुधरत नाही. कधीही आपल्या जीवनात आपण श्रीकृष्णाला किंवा अध्यात्माला स्थान देत नाही. सगळं स्थान हे प्रपंचालाच असते. आपला प्रपंच हा आवडीचा आहे आणि परमार्थ हा सवडीचा आहे. परंतु प्रत्येक माणसाने विचार केला पाहिजे की आपण आज परमेश्वराचं चिंतन केलं नाही म्हणजे आपल्या जीवनातला एक दिवस वाया गेला.
केलं नाही चिंतन म्हणजे वाया गेला. काल मी माझी तब्येत बरोबर नव्हती, मी काल वर्गाला हजर राहिलो नाही, मग पण पण राहिलो नाही तर हे कोणाचं नुकसान झालं? माझं नुकसान झालं. कारण मी माझ्या जीवनातला एक दिवस वाया गेला. जर आपल्या जीवनामध्ये जर परमार्थ नसेल, आपल्या जीवनामध्ये परमेश्वराचं चिंतन नसेल, अहो संत ज्ञानेश्वर बी देखील म्हणतात की जो नित्य नेम नामी ते प्राणी दुर्लभ. नित्य परमेश्वराचं नित्यानं परमेश्वराचं चिंतन करणारे प्राणी हे दुर्लभ आहेत, पण खरा परमेश्वर त्याच्याजवळ आहे. लक्ष्मी वल्लभ तयाजवळी. म्हणून ते म्हणतात आपल्याला की ज्ञानदेव मौन जपमाळ अंतरी धरून श्रीहरी जपेस. मौन धर आणि अंतरीची जपमाळ खोल. ज्ञानदेव मौन जपमाळ अंतरी धरून श्रीहरी जपे सदा. नित्य परमेश्वराचं चिंतन कर, कारण जर तू चिंतन केलंस तरच तुझ्याजवळ परमेश्वर राहील, नाहीतर मग हेच भूत राहतील तुझ्याजवळ, प्रपंच राहीन, प्रपंचातले दुःख राहतील तुझ्याजवळ. माय बाबा, ह्या दुःखाला बाय जर करायचं असेल, दुःखाला बाय बाय करायचं असेल तर तुमच्या जीवनात कृष्ण आलाच पाहिजे. कारण जिकडं कृष्ण आहे तिकडं जय आहे. तुमच्या जीवनात कृष्ण नाही, तुमच्या जीवनात परमार्थ नाही, तर तुमचं जीवन हे यशस्वी होऊ शकत नाही. मग जीवनाला यशस्वी करायचं असेल तर आपल्या जीवनात परमेश्वराला स्थान आपण दिलं पाहिजे, परमेश्वराचं चिंतन आपण केलं पाहिजे, परमेश्वराचं नाम आपण घेतलं पाहिजे. आणि ते परमेश्वराचं नाम घेण्यासाठी आपल्याला खर्च लागत नाही. आपल्याला आपलं काम सोडून परमेश्वराचं चिंतन करण्याची गरज नाही. दळीता कांडिता परमेश्वराचं चिंतन घ्यायला पाहिजे. अहो भगवान श्री चक्रधर स्वामी महाराज म्हणतात की तुम्हा शयनासनी भोजनी परमेश्वर हो. जेवताना घ्या चिंतन, जेवताना तुम्ही तू तुम्ही जेवता जेवा जेवा, परंतु जेवताना चिंतन करा, देवाचं नाव घ्या. शयनासनी भोजनी परमेश्वर व्हावा केला. व झोपत असताना जेवढ्या जवळ झोप येत नाही तोवर देवाचं चिंतन करा. पण आपण ते चिंतन करत नाहीत, म्हणूनच आपल्या जीवनात नेहमी दुःखच येते. आणि जर तुम्हाला दुःख दुःखा जर दूर सारायचं असेल, तुमच्या जीवनात सुख यायचं असेल, तुमचा हा मनुष्य देह तुम्हाला भेटला आहे, ह्या मनुष्य जीवनाचं सार्थक करायचं असेल, सार्थक करायचं असेल, मनुष्य जीवन सफल करायचं असेल तर तुमच्या जीवनात कृष्ण आलाच पाहिजे. तुम्हाला तुमच्या जीवनात अध्यात्म आलंच पाहिजे. तुम्ही परमेश्वराचं चिंतन केलंच पाहिजे. शयनासनी भोजनी परमेश्वराचं चिंतन जर केलं तर तुमचं भलं होणार आहे मायबाबो. नाही तर हा जो मनुष्य देह आहे हा मनुष्य देह तुमचा निघून जाईल तुमच्या हातातला, आणि तुमच्या हातात कुत्र्या मांजराचे जीवन जीवन येते आणि तिथं तुम्हाला बुद्धी नाही, स्वातंत्र्य नाही, वाचा नाही. तिथं तुम्हाला परमेश्वराचं चिंतन करणं शक्य नाही. गोविंद माधवा याच देह, याच देहामध्ये तुम्ही गोविंद माधव असं म्हणू शकता. दुसऱ्या देहामध्ये हे ही योजना ही सोय नाही. म्हणून लवकर सावध व्हा. सावध झालो, सावध झालो, आलो हरीच्या जागरणा. सावध व्हा. आणि क्षणोक्षणी तुमचा काळ तुमची वाट पाहलाय. क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरा वया पार भव सिंधू. नाशिवंत देह जाणार सकळ. हा हे जे देह येतं हे जाणार येतं. नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. हो. आणि तुम्ही पैशाच्या मागे लागत असताना पैसे किती जुटूनले ते धन जोडून या कोटी संगे नयरे लंगोटी. तुमची शेवटची स्नान तुमचं बाहेरच होईल, घराच्या बाहेर. शेवटचं स्नान घराच्या बाहेर, ते बी गिझरच्या पाण्यात नाही, ते बी पाणी चुलीवर तपून. आणि तुमच्या डोक्याला कितीही तुम्ही पैसे कमवा, तुमच्या डोक्याला एकच रुपया लावणार मायबापू. आणि एकदा दहा रोज झाले की तुम्ही कसे बी असा, अकरा रोजी तुमचं कोणीही आठवण करणार नाही, तुमची कोणीही आठवण करणार नाही आणि तुम्हाला अनंत दुःखाला समोरे जावं लागेल. त्यामुळं ते दुःख जर टाळायचे असेल तर परमेश्वर तुमच्या जीवनात आणा, परमेश्वराचं चिंतन करा, परमेश्वर आणि आपलं भलं करून घ्या. कारण श्रीकृष्ण महाराज तो धूत हे म्हणतो, संजय म्हणतो की हे राजन, यत्र योगेश्वर कृष्ण, जिकडं कृष्ण आहे, जिकडं धनुर्धर अर्जुन आहे, यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थो धनुर्धर तत्री श्री विजयाभूतीर ध्रुवा नितीर्मतीर. जिकडं पा पार्थ आहे, जिकडं श्रीकृष्ण महाराज आहेत, तिकडचाच विजय होणार आहे. आपल्या जीवनात बी जर हे नसत, श्रीकृष्ण महाराजाचं स्थान नाही, परमार्थाला स्थान नाही, तर आपलं जीवन असफल होईल. आणि जर असेल तर तुमचं जीवन सफल झाल्याशिवाय राहणार नाही, तुमचा जीवनात विजय झाल्याशिवाय राहणार नाही. विजय करून घ्या अशी मी तुम्हाला विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.